कधीकधी आयुष्य इतकं शांत होतं की स्वतःचं दुःखही परकं वाटतं. हसत राहतो सगळ्यांसमोर, पण आतून मात्र तुटत जातो रोज थोडं थोडं. कधीकधी प्रेम संपत नाही, फक्त नातं संपतं, पण आठवणी कायमच मनात घर करून राहतात. कधीकधी आपण हसतो पण लोकांना आपलं दुःख कळू नये म्हणून, पण आतून मात्र प्रत्येक क्षण तुटत जातो. कधीकधी मनातले शब्द ओठांवर येतच नाहीत आणि अश्रूंनीच सगळं सांगून जातं. काही भावना शब्दांमध्ये नाही तर नजरेतून ओळखता येतात. कोण म्हणतं मला तुझी आठवण येत नाही? कधी माझ्या डोळ्यांना विचार, माझी प्रत्येक रात्र कशी जाते. प्रेम माणसाला मनातून तोडतं आणि मैत्री माणसाला मनातून जोडते, म्हणून प्रेमापेक्षा मैत्री मोठी आहे. कुठं थांबायचं आणि कुणासाठी थांबायचं हे समजलं की बऱ्याच अडचणी कमी होतात आयुष्यात. कधीकधी मनातल्या गोष्टी सांगायला शब्दच अपुरे पडतात. प्रेम असं असावं की शब्दांची गरज पडू नये, नजरेतून सगळं सांगावं आणि त्या भावनांनी एकमेकांचं आयुष्य सुंदर करावं. हेच खरं प्रेम असतं. जेव्हा आयुष्य दुसरी संधी देतं तेव्हा जुन्या चुका पुन्हा करायच्या नसतात. ज्याच्यासाठी मन हरवलं त्याच्याच मनात आपल्यासाठी जागा नव्हती. आता प्रेम नाही उरलं, फक्त आठवणींचा भार उरलाय. खरं नातं तेच जेव्हा रागातही तोडण्याचा विचार येत नाही, कारण प्रेम रुसण्यात असतं, तुटण्यात नाही. कोणीच नाही येऊ शकत माझ्या आयुष्यात, मी संपूर्ण प्रेम तुझ्यावरच संपवलंय. कधी कधी ज्याच्यासाठी आपण सर्वस्वपणाला लावतो तीच व्यक्ती परकी होते आणि आपण फक्त आठवणींमध्ये जगायला शिकतो. प्रेम तुटतं पण ओढ संपत नाही. प्रेमात हरवलेली व्यक्ती जिंकते कारण ती मनानं जगते, स्वार्थानं नाही. आता नको मला माझी आवडती व्यक्ती, आता अशी व्यक्ती पाहिजे जी मिठीत घेऊन विचारेल की एवढा त्रास तू कसा सहन केलास. ज्या व्यक्तीच्या चांगल्यासाठी मी खूप काही केलं, शेवटी तीच व्यक्ती मला वाईट ठरवून निघून गेली. कधीकधी प्रेम इतकं खरं असतं की ते नशिबालाच सहन होत नाही, म्हणूनच जिच्यासाठी जगायचं ठरवलं तीच व्यक्ती दूर निघून जाते. मनात हजार शब्द असतात पण ओठांवर येत नाहीत, कारण काही भावना शब्दांपेक्षा नजरेतून जास्त बोलतात. मी त्या व्यक्तीला हसत हसत सोडलंय ज्या व्यक्तीला मी देवासमोर रडून मागितलं होतं. आपण दोघंही आपल्या जबाबदाऱ्या वाटून घेऊ. तू टिकवण्याचा प्रयत्न कर, मी निभावण्यात कधीच कमी पडणार नाही. मनाला लागलेलं ऐकवून दाखवण्यापेक्षा शांत राहून नातं जपणं मला नेहमी श्रेष्ठ वाटतं. आयुष्यात अशी माणसं पण असतात जी फक्त आपल्यासाठी बनलेली असतात, पण आपली होऊ शकत नाहीत.